नमस्कार, मी राजश्री. कसे आहात तुम्ही? आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट निमित्ताने मी लहानपणी ज्या शाळेमध्ये होते त्या शाळेमध्ये आज 15 ऑगस्टचे सेलिब्रेशन आहे आणि अगोदर जे ग्रामपंचायतीपुढे जे ध्वजारोहण करतात ते इथे चालू आहे आता सध्या. त्याच्यानंतर मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण होणार आहे आणि आम्ही सर्व कार्यक्रम बघायला पण जाणार आहे. खूप दिवसांनी मी हे कार्यक्रम बघणार आहे, कारण की मी लहान असताना या शाळेमध्ये होते तेव्हापासून तेव्हा बघितलेलं होतं. आता खूप दिवस झाले बघितलेलं पण नाही आहे. आता मी रक्षाबंधन निमित्त मम्मीच्या आणि त्यांच्या घरी आलेच होते, तर म्हटलं चला आज बघून पण घेते. आज मी गेले मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण बघण्यासाठी. तर पुढील कार्यक्रम तुम्ही बघा, किती छान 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 असे मुली डान्स वगैरे करणार आहे, खूप भारी वाटणार आहे. बघा तुम्ही पूर्ण कार्यक्रम. जे आपल्या देशाचे ध्वजगीत आहे ते आता इथल्या शाळेतल्या मुली म्हणणार आहे, तुम्ही ऐका ते. ध्वजगीत झाल्याच्या नंतर इथे शाळेतल्या मुली त्या छान असा डान्स करताय.
गावातलं ध्वजारोहण झाल्याच्या नंतर इथे मराठी शाळेमध्ये ध्वजारोहणासाठी सगळे जमले आणि इथे सर्व छोटे छोटे मुलं मुली सर्व जमले. मराठी शाळा म्हटले की लहान लहानच मुलं येतात, इयत्ता पाचवी, पहिली ते पाचवीपर्यंतचे. आणि इथे त्याच्यानंतर ध्वजारोहणचे पूजन चालू आहे. पूजन वगैरे झाल्याच्या नंतर लगेचच त्या स्टेजवरती ज्या मुली आहेत त्या आपलं देशाचं ध्वजगीत वगैरे गाणार आहे. खूप छान कार्यक्रम होणार आहे, तुम्ही पूर्ण एकदा नक्की बघा.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे. एक साथ तिरंगे को सलामी दोगे, सलामी दो. झंडा गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होगे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे.
ध्वजगीत झाल्याच्या नंतर इथे छोट्या छोट्या मुली भाषण वगैरे पण करणार आहे आणि इथे स्टेजवरती डान्स वगैरे पण करणार आहे काही मुली. खूप छान कार्यक्रम आहे. तर चला आता इयत्ता चौथीचीच विद्यार्थिनी दिसतीये, ती आता छान असं भाषण करणार आहे.
इयत्ता चौथीमध्ये शिकते. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 मध्ये स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी वीरांना आपण सलाम करूया आणि देशाचा अभिमान बाळगूया. हा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप अनमोल आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू.
चला, सर्व मुलींचे छान असे भाषण झाले. त्याच्यानंतर इथल्या छोट्या छोट्या मुली आपल्या देशभक्ती या गाण्यावरती, म्हणजे देशभक्तीचे जे सर्व गाणे आहे, त्या गाण्यांवरती सर्व मुली छान छान असा डान्स करणार आहे. इकडे डान्स चालू आहे तोपर्यंत तुम्हाला शाळा दाखवून देते, कारण की मी लहानपणी या शाळेमध्ये होते. या गावची ही मराठी शाळा आहे, खूप छान शाळा आहे. हे बघा इकडे. चला, थोडासा कार्यक्रम बघितला आणि त्याच्यानंतर आम्ही आता घरी निघालो. इथे हे बघा, माझी मैत्रीण <laughs> झाडाचे फुगे काढते. चला तर आजचा 15 ऑगस्टचा कार्यक्रम कसा वाटला ZP शाळेतला नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. बाय.